नमस्कार. बहुजन विकास आघाडी, माधवबाग हॉस्पिटल, श्री साईधाम मंदिर, साई प्रेरणा वसतिस्तर संघ आणि अक्षय शक्ती वेलफेअर असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज हळदी कुंकू कार्यक्रम आणि पौष्टिक नाश्ता प्रतियोगिता ह्यांचे आयोजन केले. ह्या सर्व आयोजनाबद्दल आपल्याला किरण मॅडम काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. मॅडमजी नमस्कार.
सर, आज आम्ही बहुजन विकास, तुम्ही जे नावं घेतली, यांच्या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमानाने महिलांना एकत्रित संघटित करायचा प्रयत्न करतोय. हळदी कुंकू हा आमचा म्हणजे एक निमित्त होतं, पण प्रवीणाताईंना येणाऱ्या वर्षांमध्ये, म्हणजे ह्या वर्षी कमीत कमी 50 ते 60 महिलांना उद्योजिका बनवायचं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही हा गट भरून आणलेला आहे. याला सहकार्य जास्तीत जास्त आम्हाला माधवबागच्या नीलम मॅडमने दिलेला आहे आणि प्रमुख पाहुणे म्हणून आम्हाला लाभलेले अर्चना मॅडम आणि त्याचबरोबर माया तडेकर मॅडम आणि आमच्या या पूर्ण ग्रुपने हा प्रोग्राम ऑर्गनाईज केलेला आहे. खूप सुंदररित्याने कमीत कमी 500 महिला आज आमच्या इथे आलेल्या आहेत.
आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये माधवबाग डॉक्टर आलेले आहेत आणि ह्या काय सांगत आहेत, महिलांना पाककृती कशी बनवायची, हेल्दी आणि कोणत्याही प्रकारचा त्रास नसताना आपण कोणतं जेवण घरातच आपण वापरल्यामुळे आपण आपलं शरीर चांगलं ठेवू शकतो, ह्याबद्दल डॉक्टर देखील बोलत आहेत. डॉक्टर मॅडम नमस्कार.
नमस्कार, मी डॉक्टर नीलम, माधवबाग वसई वेस्ट क्लिनिक हेड. गेल्या 15 वर्षापासून वसईमध्ये वसईतल्या लोकांसाठी डायबिटीज फ्री मुक्त वसई करण्यासाठी झटत आहे. माझा एवढाच एम असेल की इथे वसईमध्ये जेवढे पण व्यक्ती आहेत त्यांना फ्युचरमध्ये पण कधी डायबिटीज येऊ नये, आला असेल तर तो पूर्णतः त्याच्यातनं बाहेर यावा. ह्याच्यासाठी डाएट हे खूप इम्पॉर्टंट आहे आणि तेच डाएट कसं असावं यासाठी आम्ही ही हेल्दी डाएट ब्रेकफास्ट रेसिपीचे कॉम्पिटिशन अरेंज केली होती, ज्याला महिलांनी खूप उत्कृष्ट सहभाग दाखवला आणि त्याच्यातनं त्यांना मार्गदर्शन मिळालं की ते पुढे जाऊन हृदयरोग, डायबिटीज, बीपी, लठ्ठपणा या आजारांपासून दूर राहतील आणि हे आपल्या वसईकरांजवळ आले नाही पाहिजेत, हीच आमची इच्छा आहे. धन्यवाद.
आपल्या सोबत वसईतील टेस्टी आणि पोषक अन्न कसं संपूर्ण वसईला येते ह्याबद्दल प्रयत्न करणाऱ्या अर्चना मॅडम देखील आहेत. अर्चना मॅडम काय सांगतात ते देखील आपण ऐकूया. मॅडम नमस्कार.
नमस्कार. हा जो आजचा उपक्रम होता तो खूप सुंदर होता, जो किरण बडे आणि ह्या ज्या नीलम डॉक्टर आहेत त्यांनी आज सांगितले आणि काही त्यांनी माहिती सांगितली ती इतकी सुंदर आहे की खरंच ह्या महिलांनी ती आत्मसात केली पाहिजे आणि त्यांच्याकडे जाऊन ट्रीटमेंटही घेतल्या पाहिजेत आणि यांच्याकडे सगळे दर कमी आहेत. मीही गेलेली आणि आता मीही जाणार आहे परत, कारण मलाही स्वतःला डायबिटीज, थायरॉइड, आहे, त्यामुळे मला त्यांच्याकडे जायचं आहे, कारण त्यांचं त्या दिवशीच माझ्याशी बोलणं झालेलं की आपण ह्याच्यावरती इलाज करू म्हणून. आणि त्यांचे काही प्रोडक्ट आहेत, म्हणजे की डायबिटीजवाल्यांना भात खायचा नाही, पण ते प्रोडक्ट असे आहेत की ते तुम्ही सगळं खाऊ शकतात, की काही पदार्थ आपल्याला खायचे नसतात, पण माधवबागने जे काही प्रोडक्ट आणले ते एकदम अतिशय सुंदर आहेत. ते तर नक्की तुम्ही घ्या आणि ते करून बघा तुम्ही, कारण मी तरी करून बघितलेले आहेत.
तुम्ही आतापर्यंत माधवबाग विषयी बोलले, परंतु तुम्ही महिलांनी स्वतः आपले स्टॉल लावावेत आणि त्याच्यातून पाककृती लोकांपर्यंत पोहोचवावी, ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा, महिलांनी काय, आतापर्यंत मी ह्याच्या अगोदर पण बरेच क्लासेस घेतले आहेत, बरेच सक्षमीकरणाचे पण प्रोग्राम घेतलेले आहेत आणि त्यातून प्रत्येक महिलांनी काही ना काही स्वतःचा घरगुती म्हणजे व्यवसाय सुरू केलेला आहे आणि त्यांनी स्वतःचे पोळी भाजी केंद्र सुरू केले आहे, चॉकलेट्स क्लासेस सुरू केलेले आहेत, सरबत विकायला सुरू केलेले आहेत, काहींनी मिठाई विकायला सुरुवात केलेली आहेत. मला हेवा आहे की अशा ह्या महिला सगळं करतात. काहींनी कॅटरिंग सुरू केलेलं आहे, पोळी भाजी केंद्र करून छान अशा ऑर्डर्स करतायत. त्यामुळे मला असं वाटतं की पाककला ही करावी, प्रत्येकाने करावी, पण ती नुसती टाइमपास न करता घरातनं करून काहीतरी त्याच्यातनं उत्पन्न निर्माण होईल आणि त्या स्वतःच्या पायावर उभे राहतील असं करावं.
आज आपल्यासोबत माजी नगरसेविका माया तळेकर मॅडम आहेत. ह्या संपूर्ण आजच्या ह्या कार्यक्रमाविषयी काय ते सांगतात ते देखील ऐकूया. मॅडम, तुम्ही काय सांगाल?
नमस्कार. आज हा जो महिलांचा हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हणजे काय, स्त्रीचा सन्मान, बहुजन विकास आघाडी तसेच माधवबाग यांच्यातर्फे आपण तिळगुळ देऊन महिलांना गुलाबाचं पुष्प आणि छोटीशी प्रेमाची भेट देऊन त्यांना आपण इथे आज बोलवलेलं आहे. त्यांना चांगलं मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. आपल्या प्रथम महापौर प्रवीणाजी ठाकूर यांच्या नेतृत्वात अनेक महिलांना सक्षम करण्यासाठी ज्या योजना आहे त्यांची माहिती त्यांना देण्यात आलेली आहे व अशा प्रकारे आज इथे महिलांचा एक समुद्र, छोटा समुद्रच झालेला आलेला, समुद्राची लाट जशी म्हणतात ना तशी बायकांची लाट इथे आज उपस्थित आहे व सगळ्या महिला आज खूप आनंदी आहे की त्यांना इथे बोलवून त्यांचा सन्मान करण्यात आला व बहुजन विकास आघाडीने हा जो महिलांचा सन्मान केला आहे त्याबद्दल मी आपले आमदार हितेंद्र ठाकूर, प्रवीणा हितेंद्र ठाकूर व आमच्या संपूर्ण टीमची, आपले इथले स्थानिक नगरसेवक उमा पाटील सर, दिलीप डाबरे सर, जे समाजसेवक आहेत, राजेंद्र कांबळे सर, या सर्वांची मी आभारी आहे. धन्यवाद. आणि जिने हा कार्यक्रम आयोजित केला, किरण बडे मॅडम, माधव बागच्या डॉक्टर नीलम, इथे आज रश्मी राव सुद्धा आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहे, त्यांचा मॅडम खूप खूप धन्यवाद. आणि इथे उपस्थित आपल्या आमच्या ज्येष्ठ मीरा पाटील मॅडम आहेत, ज्या ज्येष्ठ नगरसेविका आहेत आमच्या, आणि ह्या ज्या अर्चना अत्रे मॅडम आहेत त्या तर एक म्हणजे काय सुगरण आहे, सर्व सर्व आहे, पण आमच्या त्या एक माजी नगरसेविका सुद्धा आहेत. माझी एक खूप चांगली मैत्रीण आहे. आज आमच्या कार्यक्रमाला ते इथे आल्या, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
त्यामुळे हा प्रोग्राम जो आहे ना, हा कार्यक्रम आमचा आहे, सगळ्यांचा आणि खास महिलांसाठी केलेला आहे. आणि आज महिलांना वाण म्हणून एक छोटीशी पर्स दिलेली आहे की त्यांनी तो बिझनेस करावा आणि ते पैसे त्या पर्समध्ये ठेवावे.
सुनीता लाहेरी है. मैं माधवबाग से लगभग 10 साल से जुड़ी हूँ. मेरे हस्बैंड को बहुत छोटे से एज में दो बार हार्ट अटैक की इशू हुई है. माधवबाग ना सिर्फ हमारा उपचार करता है, वो हमें जीने की कला सिखाता है कि सही क्या है, हमारे हेल्थ के लिए सही क्या है, किन चीज़ों का उपयोग हमें करना चाहिए जिससे हमारा हेल्थ, हम बहुत भागदौड़ की ज़िंदगी में बहुत बिजी रहते हैं, हम ध्यान नहीं दे पाते हैं, पर कभी कभी हमारे हेल्थ हमको रोक देती है, जिसको वो हमें जीवन की शैली वो सिखाते हैं हमको एक्चुअली कि हमें क्या खाना चाहिए, सही खाना चाहिए, वक्त पे खाना चाहिए और किन चीज़ों का उपयोग करना चाहिए. तो मैं बहुत हैप्पी हूँ माधवबाग के साथ और हमेशा मतलब वो कभी भी एनी टाइम अवेलेबल हमारे लिए रहे हैं. तो आज मैं दिल से नीलम डॉक्टर को thank you भी बोलना चाहूँगी. हमेशा वो एज अ बोलूँ बड़ी सिस्टर वो मेरे लिए खड़ी रही हैं. तो इसके लिए मैं माधवबाग की मैं एक बहुत अच्छी, मतलब क्या बोलूँ मैं, मेरे हस्बैंड पेशेंट है तो मैं मेरे मतलब हस्बैंड के लिए ही वहाँ पे आई हूँ. तो मैं लगभग 10 सालों से जुड़ी हूँ माधवबाग से. Thank you so much.
Babita madam, आप क्या बोलेंगे?
मैं तो आज जो महिलाओं के लिए प्रोग्राम रखा गया है, बहुजन विकास आघाड़ी, माधवबाग हॉस्पिटल, श्री साईधाम मंदिर ट्रस्ट, साई प्रेरणा वस्ती स्तर संघ और अक्षय शक्ति वेलफेयर एसोसिएशन के जो महिलाओं के लिए प्रोग्राम रखा गया है और ये हल्दी कुमकुम का प्रोग्राम था जिसमें वान के लिए दिया. और स्पेशली हम thank you करेंगे माधवबाग के जो हमारे मैडम है उनका, उन्होंने बहुत अच्छे हमें ट्रेनिंग दिया, सब अच्छे से बताया, डायबिटीज पेशेंट के बारे में बताया. और इनका एक तो भी कैंप ऑर्गेनाइज होने वाला है जिसमें वो बताएंगे हमें आगे हमें क्या करना चाहिए और क्या नहीं करना चाहिए और लेडीज की हेल्थ के बारे में बहुत अच्छा इन्फॉर्मेशन इन्होंने हमें दिया. और thank you so much sir, आप लोग सब आए और हमारा इंटरव्यू लिया करके, thank you.
तर तुम्ही ऐकलं की आजचा हा जो हळदी कुंकूचा कार्यक्रम फक्त हळदी कुंकूचा कार्यक्रम नाही, तर ह्यासोबत महिलांनी आपलं आरोग्य कसं जपावं ह्याविषयी देखील आज येथे भरपूर माहिती दिलेली आहे. आणि महिलांनी आपलं रोजचं जेवण आणि आपल्या संपूर्ण फॅमिलीला कसं पोषक अन्न द्यायचं ह्याबद्दल देखील सांगितलेलं आहे. Vasai Live News साठी दिलीप दाबरेसह धनंजय ठाकूर, नमस्कार.